अशी व्यक्ती कीर्तनकार असू शकत नाही. कीर्तनकाराच्या नावाला कलंक असलेली ती व्यक्ती आहे. बिश्नोई गँगचा उल्लेख जर तुमच्या कीर्तनातून होत असेल किंवा नथुराम गोडसेचा जय जयकार होत असेल तर अशा लोकांवर देशद्रोहाचे खटले चालले पाहिजे. कारण या लोकशाहीमध्ये परमपूज्य महात्मा गांधींना गोळ्या घालून ठार करणारा नथुराम गोडसे जर अशा कीर्तनकारांचा हिरो असू शकतो तर ही लोकं किती विध्वंस निर्माण करणारे असू शकतात. त्यामुळे जो कोणी संबंधित तो कीर्तनकार आहे हा कीर्तनकार असू शकत नाही. कीर्तनाला, वारीला महाराष्ट्राची एक सर्व धर्म समभावाची परंपरा लाभलेली आहे. पण तो मी त्याला कीर्तनकार म्हणणार नाही, पण कीर्तनकाराच्या वेशातला तो जर गँगस्टार असेल तर त्यामध्ये आणि दाऊदमध्ये फरकच नाही. आणि त्याचं समर्थन करणारा जो कोणी आघाडी बिघाडीचा अध्यक्ष असेल ते सुद्धा तितकेच बदमाश आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण खराब करणारी अशी जी प्रवृत्ती आहे यांच्यावर सुद्धा मकोकासारख्या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. नथुराम गोडसेचं जाहीर समर्थन करणारा व्यक्ती हा महाराज नाही, हा महाराजाच्या नावाला लागलेला कलंक आहे.
तुमच्याच महायुतीमधले भाजपाचे जे आघाडीचे वारकरी संप्रदायाच्या आघाडीचे, त्यांनी त्याच्या समर्थनात मोर्चा काढला होता. हे कशा प्रकारे तुम्ही त्यांच्यामध्ये
काय नाव त्याचं?
तुषार
आचार्य तुषार भोसले.
असं आहे ते त्याचा आणि वारकरी संप्रदायाचा काय संबंध? वारकरी संप्रदायाला मानणारा तुमचा जिल्हा, जिथं वारकरी संप्रदाय जन्माला आला पांडुरंगाच्या वाळवंटामध्ये, ज्या पांडुरंगाने भेदाभेद भ्रम अमंगळ ज्या संत साहित्याची शिकवण आहे, तिथं अशी लोकं येऊन आता काही ख्रिश्चनांना शिव्या देणं, मुस्लिमांना शिव्या देणं आणि हिंदू धर्मातला सुद्धा उपेक्षित घटकांना शिव्या देणं, अशी प्रकार हे आध्यात्मिक आघाडीचा त्याचा काय संबंध? त्याच्यामुळे महायुतीचा घटक असो का काय, जे चूक आहे ते चूक आहे. नथुराम गोडसेचं समर्थन करणारी औलाद ही वारकरी असू शकत नाही.